श्री स्वामी समर्थ. नमस्कार. श्री हनुमान जन्मकथा. एक अंजनी नावाची अप्सरा होती. ती इंद्र भगवान यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम पाहून भगवान इंद्र तिच्यावर खुश होते आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते की हे देवा, तुम्ही मला भेटल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा ब्राह्मणजीने वाचल्यावर आनंदाने सांगते की ती एकदा पृथ्वीवर बालक रूपाने खेळत असताना तिने एका वानराला तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले, म्हणून ती त्याच्यावर काही फळ फेकली. त्यामुळे त्याची तपस्या भंग झाली. त्या ऋषीने डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला श्राप दिला की कोणाच्या प्रेमात पड तर त्या क्षणी तुझा वानर बनेल. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषीला प्रार्थना केली की त्यांनी तिच्या श्रापापासून मुक्ती करावी. तेव्हा ते ऋषी तिला सांगतात की मी हे श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला श्रापापासून मुक्त करू नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जा राहा. तिथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवाची उपासना कर. पुत्र झाल्यावर तुला या श्रापापासून मुक्ती मिळेल. अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागली. एके दिवशी दूर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना दिसतो. ती त्याच्या प्रेमामध्ये पडते. त्या प्रेमाने तिच्याकडे पाहता क्षणी अंजनाचे वानर रूपात होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्या जवळ येतो आणि तिला विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्यांच्याकडून बघते. तेव्हा तो तिला वानरासारखा मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की तो माणूस नाही आहे, तो वानराचा राजा केशरी आहे. त्याला भगवान शिवकडून वरदान भेटले आहे. त्यामुळे तिला त्याच्यासोबत लग्न करायला सांगितले. अंजना आणि केसरीने जंगलात लग्न करतात आणि तिथे ते एकत्र राहू लागतात. भगवान ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे अंजनाने पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा करते. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की तो तिचा पुत्र म्हणून जन्म घेतील आणि त्यामुळे ऋषींनी दिलेल्या श्रापापासून तिची मुक्तता होईल.
एके दिवशी अंजना भगवान शिवाची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्याचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करत होता. तेव्हा अग्निदेव प्रसन्न होऊन वरदानाच्या रूपात राजाला पायस देतात आणि त्याला तिच्या पत्नींना द्यायला सांगतात. राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौसल्याला पायस देतात असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते पायस ओझ करून शिवमंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवाचा प्रसाद समजून अंजनीने ते पयास प्राशन करते. काही दिवसानंतर अंजनीने एक वानरमुखी पुत्राला जन्म होतो. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतो. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषीने दिलेल्या श्रापापासून मुक्त होते आणि ती ब्रह्मलोकात परत निघून जाते. हनुमंत जन्माची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमा मंगळवार या दिवशी घडलेली आहे. म्हणून या दिवशी हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते. मारुतीला हनुमंत का म्हटले जाते? एके दिवशी मारुती खेळत असताना त्याला सूर्य दिसतो. त्याला तो एका फळासारखा वाटतो, म्हणून तो सूर्याच्या दिशेने उड्डाण करू लागतो. सूर्यदेव मारुतीला येताना बघतो, म्हणून तो आपले प्रखर किरणे वाढवतो. पण बालक मारुती सूर्याकडे उडत जातो. हे बघून घाबरून सूर्यदेव इंद्राकडे जातो. त्याला सगळी हकीकत कथन करतो. तेव्हा इंद्रदेव मारुतीजवळ जाऊन त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात. हे फळ नाही, हा सूर्यप्रकाश देणारा सूर्य आहे. तू जिथून आला आहेस तिथे परत जा. परत बालक मारुती त्यांच्याकडे दुर्लक्ष करत परत सूर्याकडे उडत जातो. हे बघून इंद्र क्रोधित होतो आणि ते मारुतीच्या दिशेने वज्र फेकतो. त्यामुळे हनुवटी छाटली जाते आणि तो पृथ्वीवर पडतो. पृथ्वीवर भ्रमण करत असताना वायुदेवाला मारुती मूर्छित पडलेला दिसतो. हे पाहून तो क्रोधित होतो आणि विचारतो, हे कोणी केले? पण कोणापासून उत्तर मिळत नाही. म्हणून तो मारुतीला घेऊन पाताळात जातो. त्यामुळे पृथ्वीवर वायू म्हणजेच हवा वाहणे थांबते. त्यामुळे पृथ्वीवर पशु पक्षी मानव मरू लागतात. हे बघून सूर्यदेव ब्रह्माकडे जातात आणि त्याला सगळी हकीकत कथन करतात. तेव्हा ब्रह्मदेव इंद्रदेवाला घेऊन पाताळात जातात आणि वायुदेवाला पृथ्वीवर परत चालण्यास विनंती करतात, पण वायुदेव पृथ्वीवर येण्यास नकार देतात. तेव्हा ब्रह्मदेव मारुतीला स्वस्थ करून आणि मारुतीला वरदान देतो की कोणतेही शस्त्र तुला मारू शकणार नाही. आणि इंद्रदेव बोलतात की आजपासून मारुती चिरंजीव राहणार आणि त्याच्या हनु आणि वज्रने छाटले म्हणून मारुतीला हनुमान असे म्हटले जाईल. हनुमंताचा रंग शेंदरी का आहे? एकदा सीता स्नान करता झाल्यावर कपाळाला सिंदूर लावते, तेव्हा हनुमान त्यांना कारण विचारतात. सीता सांगते की रामाचे आयुष्य वाढण्यासाठी त्याला सिंदूर लावतात. हनुमान रामाचा परमभक्त म्हणून हनुमान सर्व अंगाला सिंदूर लावतात, म्हणून हनुमंताचा रंग शेंदरी आहे. हनुमंताला सिंदूर आणि तेल का अर्पण करतात? हनुमान द्रोणगिरी पर्वत घेऊन जात असताना भरत यांना बाण मारतो, तेव्हा त्याच्या पायाला दुखापत होते. तेव्हा हे सिंदूर आणि तेल लावतात म्हणून त्यांना दुखापत बरी होते, म्हणून हनुमानाला सिंदूर आणि तेल वाहतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.